मी हेमाली मोहिते, एनडीटीव्ही मराठीवर सातच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. निवडणुका झाल्यानंतर काल एक्झिट पोल हाती आले आणि आता सुद्धा महत्वाचा एक्झिट पोल हाती आलेला आहे. ॲक्सिस माय इंडियानं आपला एक्झिट पोल सादर केलेला आहे आणि त्याची आकडेवारी काय सांगते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण कालच्या सगळ्या एक्झिट पोलमध्ये बहुतांश एक्झिट पोलमध्ये महायुतीकडे कल दिसलेला आहे. तर आजच्या या ॲक्सिस माय इंडियानुसार देखील महायुतीला दीडशेहून अधिक जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर मविआचा आकडा हा ऐंशीच्या घरातच राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाड्यातही महायुतीचाच बोलबाल राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ॲक्सिस माय इंडियानुसार महायुतीला बहुमत सांगण्यात आलेलं आहे. महायुतीला दीडशेहून अधिक जागा मिळतील असा अंदाज ॲक्सिस माय इंडियानं वर्तवलेला आहे. तर मविआचा आकडा मात्र ऐंशीच्या घरातच राहण्याचा अंदाज आहे. पाहूया नक्की ॲक्सिस माय इंडियाचा पोल काय सांगतो आहे. महायुतीला ठाणे कोकण या विभागामध्ये चोवीस जागा मिळतील, तर मविआला तेरा आणि इतरांना दोन जागा मिळतील. मुंबईमध्ये पाहूया काय आहे हा पोल. महायुतीला बावीस, मविआला चौदा, इतरांना शून्य. मराठवाड्यामध्ये पाहूया काय आहेत कल. महायुतीमध्ये महायुतीला तीस जागा, मविआला पंधरा जागा, तर इतर एक. उत्तर महाराष्ट्रामध्ये जागांचं पाहूया आपण काय सांगतो आहे पोल. महायुतीला अडतीस जागा, तर मविआला केवळ सात आणि इतरांना दोन. ॲक्सिस माय इंडियाचा हा पोल आता समोर आलेला आहे. आकडेवारी आपण पाहतो आहोत. पश्चिम महाराष्ट्रात काय सांगतोय पोल पाहूया. महायुतीला छत्तीस, मविआला एकवीस, तर इतर एक. केवळ दोनशे सव्वीस जागांचा हा पोल आहे. उत्तर महाराष्ट्राचा पोल येणं बाकी आहे आणि याच संदर्भात आपण आलेल्या विदर्भाचा पोल आपल्यापर्यंत आलेला नाहीये आणि याच संदर्भात या सगळ्या आकडेवारी संदर्भातच आता आपण पुढे चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत माझे सहकारी राहुल कुलकर्णी, तसंच ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक अभय देशपांडे, उदय पाठक आणि त्याचबरोबर मृणालिनी नानिवडेकर आहेत. आपण आता चर्चा करूया. काल आपण सगळ्यांनीच पोल बघितलेले आहेत आणि त्यामध्ये बहुतांश लोकांनी महायुतीला बहुमत मिळेल, काहींनी स्पष्ट बहुमत म्हटलेलं आहे, काही काठावर म्हटलेलं आहे. आज आपल्याला ॲक्सिस माय इंडियाचा पोल सुद्धा समोर आलेला आहे. काय फरक वाटतोय?
आता मुख्यत्वे जर विदर्भाशिवाय सरकार बनणार असेल तर मग ही क्लीन स्वीप आहे.
हा
म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अरिथमॅटिकमध्ये साधारणपणे एकशे पंचावन्न जागा या महाविकास आघाडीला मिळताना दिसत होत्या.
हम्म
अर्थात त्याचा काही फार रिलेव्हन्स नाहीये, कारण दोन हजार एकोणीसचं ते गणित मांडलं तर मग महायुती तेव्हाच्या युतीला दोनशे एकोणतीस वगैरे जागा मिळेल.
हम्म
म्हणजे मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या दृष्टीनं सरकारनं जेवढं जेवढं काही व्यवस्थापन केलं, कारण यांची सॅम्पल साईज आता आपल्याला माहिती नाहीये कशा पद्धतीनं त्यांनी पोल केला, किती दिवस हे सगळे कौल घेतले गेले, तर ते व्यवस्थापन पूर्णपणे सरकारच्या बाजूने जाताना दिसतंय.
हम्म हा हम्म
मग जे ज्या गोष्टीची आता चर्चा सुरू आहे, ऑब्व्हियसली जे मताचा टक्का वाढलेला आहे, तो बहुतेक महायुतीच्या बाजूने जाताना दिसतो आहे. लाडकी बहीण योजना ती महायुतीच्या बाजूने जाताना दिसते आहे.
हम्म.
फक्त मला याच्यामध्ये जो शरद पवार यांच्याबद्दलचा साधारणपणे त्यांची केमिस्ट्री पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये होती.
हम्म.
आता पश्चिम महाराष्ट्रातलंही चित्र मी बघितलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा माझ्या आकलनाप्रमाणे नेक टू नेक फाईट होती.
हम्म.
मराठवाड्यामध्ये ऑलरेडी एक पीक दोन हजार चौदा एकोणीसला त्यांनी गाठलेला होता महायुतीनं, तिथे सुद्धा त्यांच्या जागा वाढत असतील तर मग जरांगे फॅक्टर पण तिथे काम करताना दिसत नाहीये.
हम्म. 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 हम्म.
शरद पवारांचा सुद्धा प्रभाव जो आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाहीये, जर हा एक्झिट पोल आपण खरा मानला तर. आणि विशेषतः मुंबईमध्ये एम एम आर रिजनमध्ये उद्धव ठाकरे यांना जो मराठी माणसाचा त्यांना जो नवा मतदार मिळालेला आहे त्याचा पाठिंबा आहे तोही दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
महायुती पुढे आहे. सो जे काही पोल मॅनेजमेंट महायुतीनं केलेलं आहे ते पूर्णतः महायुतीच्या बाजूने दिसतंय. महाविकास आघाडी पूर्णपणे मागे आहे. आणि इंटरेस्टिंगली ज्या विदर्भातनं महाराष्ट्राच्या सत्तेचा मार्ग जाईल असं म्हणलं जात होतं, अजून विदर्भ यायचा आहे.
हम्म. विदर्भ यायचे आणि त्यातच विदर्भ आलेला नसताना सुद्धा हा आकडा आपल्या समोर येतो आहे. विशेषतः मराठवाडा, मराठवाड्यावर बरंचसं लक्ष कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेट केलं होतं महायुतीने, कारण लोकसभेला बराच फटका बसला होता, जरांगे फॅक्टर होता. मात्र मराठवाड्यात सुद्धा महायुतीने मुसंडी मारल्यासारखं वाटतंय.
मला हे मुळात हा जो एक्झिट पोल आहे याच्यामध्ये मला जर शंकाच जरा थोडीशी, कारण ज्या पद्धतीने त्यांनी दाखवलं इतकं काही परिस्थिती होती.
हा.
आम्ही सगळेजण आता ग्राउंडवर जाऊन आलो आहे, राहुल तर बऱ्याच ठिकाणी फिरून आणला आहे.
हम्म हम्म
पण हे काय मला पटत नाही की इतकं हे होईल, महायुती महाआघाडीला इतके कमी जागा मिळतील असं मला वाटत नाही.
हम्म
आणि मराठवाड्यामध्ये तर खूपच वेगळ्या वेगळी परिस्थिती होती जरा.
हम्म हम्म हा हा नक्की. अभय सर, तुम्ही काय सांगा?
नाही, एक निश्चित आहे की ज्या पद्धतीचं वातावरण होतं आणि जे आत्तापर्यंतचे आपण अंदाज व्यक्त करत होतो त्याप्रमाणे अटीतटीची लढाई आहे हे सगळे मान्य करत होते, परंतु हे आकडे अटीतटीचे वाटत नाहीत.
हम्म हम्म हम्म
हे म्हणजे जसं राहुल म्हणाला तसे
वन साइड
हा हा
क्लीन स्वीप वाटतोय आणि ज्यावेळेस क्लीन स्वीप असतो त्यावेळेस जे वातावरण असतं तसं वातावरण जाणवत नव्हतं. मग या तरीही असे आकडे येत असतील तर त्याला काय काय लॉजिक काय असेल, तर आता प्रत्यक्ष निकाल लागतील तेव्हा आपण त्याचं आणखी विश्लेषण करू.
हम्म हम्म
पण हे जर आकडे गृहीत धरायचे म्हटलं तर याच्यात एकच मॅजिक जे असू शकतं याच्यामध्ये ते लाडकी बहीण योजना असू शकतं, कारण त्याच्यामध्ये दोन कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांपैकी म्हणजे त्याचा किती मोठा परिणाम झालाय, कारण ज्याचा उल्लेख मगाशी पण झाला की अंतर फार नव्हतं, दोन लाखाचं अंतर होतं, पण तजवीज त्यांनी जी वीस पंचवीस लाखाची केली होती जो मतदार गोळा करायची त्याला मोठं यश आलंय का?
हम्म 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 हम्म
जर असे आकडे येणार असतील तर तो अतिशय हिट झाली ती योजना, ज्याला सारखं उल्लेख ज्याचा गेम चेंजर म्हणून होत होता तशी ती झाली आहे का हे बघावं लागेल.
हम्म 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 हम्म
दुसरा जो एक टोकाचा एक सामाजिक तणाव होता महाराष्ट्रामध्ये तो कमी झालेला तर दिसतच होता, परंतु त्याचा काहीच परिणाम झालेला नाही असं या सर्वेचे आकडे सांगतायत.
हा हम्म हम्म हम्म
हे थोडं आता थोडंसं हे आकडे जास्त वाटतायत, परंतु येऊच शकणार नाहीत असं म्हणाल तर मला नाही वाटत. तर म्हणजे ही शक्यता नाकारता येत नाही.
हम्म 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 नक्की. मृणालिनीजी, कठीण वाटणाऱ्या पेपरचा अगदीच सोपा रिझल्ट आलाय असं म्हणता येईल या पोलकडे पाहता.
एकतर मला असं वाटतं की एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा हा एक प्रश्न आहे.
हम्म
हा प्रश्न मी जो करते तो अनेक अनुभवांच्या आधारावर करते.
हम्म
अमेरिकेसारख्या अत्यंत प्रगत देशामध्ये देखील नुकताच एक्झिट पोल काही फार यशस्वी झाला नाही असं सरळ समोर आलंय.
हम्म
त्याला आपण जे मराठीत म्हणतो की शीतावरून भाताची परीक्षा, पण भारत हा इतका हेटेरोजिनियस समाज आहे की इथे कुठेतरी एक आंबेमोहर आहे, कुठेतरी चिनोर आहे, कुठेतरी कोलम आहे, कुठेतरी वाडा आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्या तांदूळाला शिजलाय की नाही आपण ठरवायचं कसं? अर्थात माझं हे एक्झिट पोलवरचं मत कायम ठेवून जर खरंच असं जर होणार असेल तर तो अभय देशपांडे म्हणाले तसं लाडकी बहीण योजनेचा आणि या सरकारनी शेवटच्या काळामध्ये जे धनधनादन योजना सुरू करून प्रत्येक समाजाला बरोबर घ्यायचा प्रयत्न केला त्याचा परिणाम असू शकतो.
हम्म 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 हम्म
पण एक्झिट पोल हे तसेच्या तसे खरे ठरत नाहीत असा आजवरचा अनुभव असल्यामुळे मला याहून त्याबद्दल बोलणं हे धैर्यच वाटतंय.
हम्म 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 नक्की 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 नक्की. आणि आणखी ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो ते आलेला आहे पोल, विदर्भाचा पोल आलेला आहे. आपण पाहूया विदर्भ काय सांगतो आहे या पोलनुसार. महायुतीला एकोणचाळीस जागा तर मविआला वीस जागा मिळतील, इतरांकडे तीन. विदर्भामध्ये बासष्ट जागा आहेत आणि त्यातल्या एकोणचाळीस जागा महायुतीकडे जाणार आहेत, मविआला वीस तर इतर तीन. उदयजी काय सांगाल विदर्भाच्या या आकडेवारीवर?
मला तर <laughs> एकूण परिस्थिती पाहिली मागच्या काही दोन महिन्यातली तर हे एकदम वेगळंच टोक आहे पूर्ण.
हम्म हम्म
तर मग ते मला नाही वाटत हे असं अशा पद्धतीने होईल.
हे पण
ते शेवटच्या टप्प्यात हवं म्हणाल तर ते लाडकी बहीण किंवा खूपच मोठा काही चमत्कार घडला आणि संघाने पूर्णच निवडणूक हातात घेतली आणि पूर्ण बदलून टाकलं तर त्याच्यामध्ये काही फरक पडेल, पण इतकं होईल असं मला अजूनही वाटत नाही.
हम्म
खरं सांगायचं.
नाही, आणि साधारणतः विदर्भाच्या बाबतीत एक म्हटलं जात होतं की साधारणतः फिफ्टी फिफ्टीचा अंदाज दोन्ही बाजूचे लोक खाजगीत बोलताना व्यक्त करत होते. जाहीरपणे तर पंचेचाळीस वगैरेच्या गोष्टी होत होत्या, परंतु खाजगीत बोलताना आम्ही अर्धा अर्धा राहू. साधारणतः मागच्या वेळेस भाजपच्या एकोणतीस जागा होत्या आणि एकसंघ शिवसेना जी होती त्यांच्या चार जागा होत्या तिथे.
हम्म हम्म
आता ते त्याच्यात एकदम म्हणजे एवढं वातावरण विदर्भ म्हणजे लोकसभेच्या आपण बॅकड्रॉपवर बघतोय ते त्या ह्याच्यात त्याच्यापेक्षाही अधिक यश घेऊन जर आकडे येत असतील तर मग परत तेच लॉजिक येतं.
हम्म हम्म पण एक साधारण
त्याच्यामुळे मला वाटतं की हे आकडे निश्चितपणे
एक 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 फक्त एक करेक्शन करायला पाहिजे की ह्याच्यामध्ये भार हे जर असंच होणार असेल असं आपण गृहीत धरलं तर मग ओबीसीच्या दृष्टीनं जे मायक्रो ओबीसीचं प्लॅनिंग भारतीय जनता पार्टीनं केलं, साधारणपणे दोनशे छप्पन बैठका भारतीय जनता पार्टीनं निवडणुकीच्या आधी घेतल्या, प्रत्येक छोट्या छोट्या जात घटकासाठी काही ना काहीतरी दिलं, महामंडळं दिली.
असा हा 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 हम्म हम्म हो हम्म हम्म
आणि मला हे जाणवत होतं कारण मी जातीवंत महाराष्ट्राची जेव्हा सिरीज केली तेव्हा ह्या जात घटकाच्या अस्मितांना आणि त्यांच्या गरजांना सरकारनं लक्ष दिलंय असं दिसत होतं.
हम्म
दुसरं असं आहे की निवडणूक घोषित व्हायच्या आधी एस सी प्रवर्गाच्या साठी म्हणजे जे आंबेडकरवादी हा
हम्म हम्म नक्की. आणि आपण जातीवंत महाराष्ट्राबद्दल बोललेलं आहेत आणि जातींचा तुम्ही सखोल तेव्हा आढावा घेतला होता आणि त्याच संदर्भातला पोल सुद्धा आपल्याकडे आलेला आहे.
आलेला आहे.
ॲक्सिस माय इंडियानं जातनिहाय पोल केलेला आहे आणि तो काय सांगतोय हे आता आपण पाहणार आहोत.
जातनिहाय आपण जसं बोललो की जातीचा एक खूप मोठा फॅक्टर लोकसभेमध्ये जाणवला होता, जसं मराठा आरक्षण खूप पीकवर होतं आणि तेव्हा खूप मोठा फटका बसला होता. आणि त्यानंतर जशी तुम्ही माहिती दिलीत की दोनशे छप्पन्न बैठका भाजपनं घेतल्या विविध समाजांबरोबर आणि वेगवेगळी महामंडळ स्थापन सुद्धा केली, हे देखील एक परिणामकारक ठरलं.
निश्चितपणे, कारण आपल्याला त्याची कल्पना नव्हती, पण जेव्हा छोट्या छोट्या घटकासाठी म्हणजे तेली, कोळी, माळी, कुंभार ह्या जमातीसाठी
हा आपल्याकडे जातनिहाय असा पोल आलेला आहे. आपण पाहूया, महायुतीला दलितांनी चौतीस, अनुसूचित जमातीनं एकोणपन्नास टक्के, भटक्या विमुक्त चोपन्न, मुस्लिम केवळ चार, तर मविआला मात्र मुस्लिमांनी एकोणऐंशी टक्के मत दिलेलं आहे. इतर ओबीसी चौसष्ट, मराठ्यांनी अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला तर चाळीस टक्के मविआला. काहीसं वेगळं आपल्याला दिसेल लोकसभेपेक्षा. आणि इतर सामान्य अडुसष्ट महायुतीला तर मविआला बावीस, इतरांनी सत्तावन्न तर अठ्ठावीस आहेत मविआसाठी. दलितांनी चाळीस टक्के दलित मविआकडे, अनुसूचित जमाती सदतीस टक्के आणि भटक्या विमुक्त जमाती या तीस टक्के मविआकडे गेलेले आहेत. काय सांगाल, ही आकडेवारी काय सांगते?
आणि मला इंटरेस्टिंगली आहे की महाराष्ट्रातल्या दोन जात घटकाभोवती म्हणजे एक जात समूह आणि एक जात मराठा समाज. ऑब्व्हियसली मराठा समाज हा देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीवरती नाराज आहे, हे जनरल परसेप्शन होतं. आता पुन्हा आपण जर ती आकडेवारी बघितली तर महायुतीला, कारण निवडणुकीच्या काही दिवस आधीच लोकनीतीचा एक सर्वे आला होता, त्या सर्वेमध्ये पहिल्यांदा ही मिथ तुटताना दिसली होती की पूर्णपणे मराठा समाज हा भारतीय जनता पार्टीवरती म्हणजे महायुतीवरती नाराज आहे. तेव्हा असं दिसलं होतं आणि हे निवडणुकीच्या काही दिवस आधीच आलेलं होतं की मराठा समाज हा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या बाजूने जाताना दिसतो. या आकडेवारीमध्ये दिसतंय की महाविकास आघाडीच्या तुलनेनं जरांगे फॅक्टरचा त्यांच्या नाराजीचा प्रभाव असून सुद्धा अठ्ठेचाळीस टक्के मराठा समाज हा महायुतीच्या बाजूने जातोय. या सरकारचे प्रमुख हे एकनाथ शिंदे आहेत, ते स्वतः मराठा आहेत आणि महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बहुतांश मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध मराठा अशा पद्धतीचीच निवडणूक होत असते. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला पाडण्याच्या दृष्टीने विचार करायचा तर आपलाच मराठा उमेदवार पाडावा लागेल हे आहे. कारण संदीपान भुमरे हे ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये जिंकले त्याचं मुख्य कारण ते सांगितलं जातं. हे जे रिव्हर्स पोलरायझेशन मगाशीपासून अभय देशपांडे सांगतायत ते सिक्स्टी फोर पर्सेंट महायुतीला ओबीसी समाज जाताना दिसतो आहे आणि ते स्पष्टपणे मायलेज आहे. फक्त पंचवीस टक्के ओबीसी समाज हा महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. दलित समुदाय जो आहे त्याच्यामध्ये जे मी मगाशी उल्लेख करत होतो की बिहारच्या माजी न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एस सी प्रवर्गातल्या वर्गीकरणासंदर्भातला जो मोठा निर्णय सरकारने घेतला त्याचं कुठेतरी मला रिफ्लेक्शन दिसतं आहे की पूर्णपणे दलित समाज जो महायुतीच्या बाजूने नव्हता, याच्यात अजित पवारांचा वाटा किती आहे ते बघायला हवं. चार टक्के जे मुस्लिम समुदाय आहे त्याच्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा काही परिणाम आहे का? मुस्लिम महिलांनी त्यांच्या बाजूने मतदान केले का? भटक्या विमुक्तामध्ये भारतीय जनता पार्टीचा सुरुवातीपासूनच से राहिलेला आहे. ही फारच रंजक अशी आकडेवारी आहे आणि त्यातल्या त्यात मराठा समाजानं ज्या पद्धतीनं महायुतीला पाठिंबा दिलाय हे अनेकांना आश्चर्यचकित करणारे आहे. आणि महाविकास आघाडीचे जर पिछेहाट होत असेल तर ह्या जात समूहामुळे झालेली आहे. महाराष्ट्र हा जरी शाहू फुले आंबेडकरांचा असला तरी दुर्दैवानं महाराष्ट्रातल्या बहुसंख्य निवडणुका ह्या जातीवरती होतात हे वास्तव आहे. अनेक ठिकाणी धर्मावरती होतात. जवळपास एकशे साठ विधानसभा मतदारसंघामध्ये जात हा घटक प्रभावी आहे आणि त्या दृष्टीनं महायुती ही खूपच मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याच जात प्रवर्गामध्ये लीड करताना दिसते.
हम्म हम्म
कुठला जात प्रवर्ग आहे की जो महाविकास आघाडीच्या बाजूने आहे?
हम्म एक मुस्लिम म्हटलं तर मुस्लिम सोडले तर बाकी कुठेही सगळीकडे महायुतीनं आघाडी घेतलेली दिसून येते.
मुस्लिम आहे, दलित नाही.
काय सांगाल?
हम्म.
नाही, एक निश्चित आहे की म्हणजे राजकारणात असं जातीनी लक्ष घालू नये, परंतु आता ते वास्तव आहे, ते स्वीकारायला ते स्वीकारावं लागेल.
जातीवंत मराठा स्त्री झाले ना एकदा.
यातली सरप्रायझिंग आकडी ज्याचा उल्लेख केला मराठा वर्गीकरण असं झालंय का, त्याच्याबरोबर मला एक दुसरा म्हणजे इंटरेस्टिंग घटक वाटतो असं घडलं तर ते म्हणजे अनुसूचित जमातीच्या संदर्भात.
हम्म
कारण आत्ता धनगर आरक्षण, धनगरांचा समावेश अनुसूचित जमातीत करावा की नाही याच्यावरनं जो आदिवासींमध्ये रोष होता किंवा
हम्म.
हम्म हम्म
समान नागरिक कायद्याचा जो मुद्दा फारसा लोकसभेत चर्चेला गेला नाही, परंतु नंदुरबार सारख्या जिल्ह्यामध्ये समान नागरिक कायदा आला तर आदिवासींना असणारे एक वेगळे जे हक्क आहेत ते जातील याचं एक सुप्त कॅम्पेन झालं होतं.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे तो रोष कुठेतरी जे एस टी रिझर्व्ह कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत किंवा जिथे तो संख्या जास्त आहे अशा ठिकाणी त्याचा परिणाम दिसेल असं वाटत होतं. पण या एक्झिट पोल प्रमाणे, म्हणजे हा एक्झॅक्ट पोल नाहीये पण या एक्झिट पोल प्रमाणे तेही याच्यात दिसत नाहीये.
हम्म
दुसरं दुसरं असं दिसतंय की याच्यामध्ये मराठा समाजाचं, म्हणजे मराठा समाजाचं मगाशीच आम्ही बोलत होतो की पूर्वी एकदा सर्वे झाला तेव्हा बहुसंख्या जो मराठा जरांगेंच्या बरोबर आहे तोच म्हणजे गरजवंत मराठा ज्याला म्हणतो आपण, तो बऱ्यापैकी शिवसेनेचा आधार होता.
हम्म
परंतु मधल्या काळामध्ये या आंदोलनानंतर तो महाविकास आघाडीकडे गेलाय असं स्पष्टपणे दिसत होतं, त्याच्यातून तो बदल आपल्याला जाणवत होता. तर एकनाथ शिंदे यांच्या एकूणच त्या सगळ्या भूमिकेमुळे हा परत तो गरजवंत मराठा राहिलाय का परत या शिवसेनेबरोबर, हेही बघणं मला वाटतं खूप इंटरेस्टिंग
हम्म हम्म
नाही, पण एक एक मुद्दा मला फक्त तुम्हाला विचारायचा की याच्यामध्ये जर अठ्ठेचाळीस टक्के मराठा समाज हा महायुतीबरोबर असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी जी मांडणी केली होती की ऐंशी टक्के मराठा हा हिंदू आहे किंवा हिंदुत्ववादी विचाराचा आहे, त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला इथे दिसतंय?
असणार. अगदी बरोबर आहे. म्हणजे त्याचं अर्थात त्याचाच विचार म्हणजे ध्रुवीकरण, म्हणजे आपण लाडकी बहीण म्हणतो ते ध्रुवीकरण हा तेवढाच मुद्दा आपण शेवटचा घेतला होता. परंतु जात जातीच्या ज्यावेळेस तणाव निर्माण होतात तेव्हा धर्माचा फार विचार होत नाही असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे त्याचा परिणाम असं वाटत नाही, पण एकूणच म्हणजे रिझर्वेशन देणारा किंवा कुणबी नोंदीची शोध घेणे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या समित्या नेमणे, या संदर्भात जो डायलॉग होता त्याचा काही परिणाम झालाय का या ह्याच्यामध्ये, हे बघावं लागेल. फक्त एक्झॅक्ट पोलची वाट बघावी लागेल काही.
<laughs> मृणालिनीजी काय सांगाल? कारण
जातीगत जनगणनेच्या आधारित पुढे वाटचाल करायची की नाही करायची याबाबत बऱ्यापैकी संभ्रम असताना ॲक्सिस माय इंडियाने जातीगत एक्झिट पोल पण करून टाकलाय.
हम्म
<laughs> मराठा मुद्द्यावर मला बोलायला आवडेल.
खरं तर देवेंद्र फडणवीसांनी पारंपरिक ओबीसी वोट बँकला दूर करत मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न त्यांच्या पहिल्या कारकिर्दीत केला होता. जे काय केलं ते त्यांना मराठा समाजापर्यंत नीट पोहोचवता आलं नाही. तशी त्यांच्याकडे यंत्रणा नव्हती, माणसं नव्हती, किंवा त्यांच्या राजकारणाला विरोध करण्यासाठीची जी लॉबी होती ती जास्त सक्रिय झाली होती. पण भारतीय जनता पक्षाच्या यंत्रणेतही मराठा उमेदवारांचं, मराठा कार्यकर्त्यांचं, मराठा पदाधिकाऱ्यांचं प्रमाण खूप जास्त होतं. त्यामुळे ज्या समाजाला नोकरी मिळत नाही आहे, शेतीचे घोर प्रश्न निर्माण झाले आहेत, त्यांना जरांगेंसारखा एखादा माणूस अत्यंत प्रामाणिकपणे लढत असेल तर त्याच्या मागे जावंसं वाटतं. पण मग नंतर सारासार विचार बुद्धीनी विवेक समोर आणला तर मग आपल्याला कुठे काय मिळू शकतंय हाही मुद्दा समोर येऊ शकतो. तो इथे कुठेतरी आलाय का आणि त्यामुळे महायुतीकडे ही मतं जात आहेत का असा सध्या प्रश्न पडलाय. हे खरंच असं होईल का मला शंका आहे. पण मराठा समाज हा सर्व पक्षांमध्ये वाटला गेलेला असतो. कुठेतरी जास्त अनुदान मिळत आहेत, लाडकी बहीण मिळतेय, वयोश्री योजना आहे, एकच योजना आहे असं नाही, विद्यार्थ्यांना वेतन मिळत आहे, त्या सगळ्याचा याचा कुठे परिणाम झालेला दिसतोय का हे बघावं लागेल. दुसरा मला उत्सव उत्सुकता जास्त आहे ती दलित समुदायाच्या मतांबद्दल. मगाशी उल्लेख केला यांनी, भारतीय जनता पक्षाने यावेळेला निवडणूक लढवताना अत्यंत डोक्यानी काही काही कल्पना लढवल्या असं वाटतंय. त्याचा परिणाम होईल का माहिती नाही, पण एक निवडणूक हरल्यावर दुसरी निवडणूक जरा जास्त गंभीरपणे घेतली जाते. त्यामुळे बौद्ध मतं आपल्याला जर मिळणार नसतील तर चर्मकार मतं आपल्याला मिळतील का, मातंग मतं आपल्याला मिळतील का, याचं एक डीप प्लॅनिंग कुठेतरी केलं गेलं होतं. मी जे बोलतेय ते मला बोलायला वाईट वाटतं, स्वातंत्र्यानंतर असं बोलता कामा नये, पण मेणबत्ती की उदबत्ती असा जो एक कुठेतरी प्रचार चालतो तो मुद्दा हाताशी धरत कुठेतरी रचना केल्यासारखं वाटत होतं. हे रिफ्लेक्शन त्यात पडतंय की काय असा एक प्रश्न या पाहणीमुळे निर्माण होतोय. अर्थात ही केवळ पाहणी आहे, हे निकाल असतील का नसतील आपल्याला माहित नाही.
नक्की, अर्थात निकालानंतरच कळेल. उदयजी, जातनिहाय जनगणना करणार असं काँग्रेसनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, त्याचा तो मुद्दा सुद्धा जर काही प्रमाणात रेटून धरला होता, मात्र ते काही मविआला तारताना या आकडेवारीतून तरी दिसत नाहीये. काय वाटतं?
दिसत नाही हे स्पष्ट आहे, पण तरी सुद्धा पुन्हा होतं, ही आकडेवारी मला खरी वाटत नाही. मी पूर्णपणे असहमत आहे जशी मला इतका इतका स्वीप आणि इतक्या पद्धतीने मिळेल असं काही वाटत नाही मला. आता तुम्ही बघा, याच्यामध्ये मुस्लिम मतं एकोणऐंशी टक्के समजू शकतो आपण, म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने प्रचार केला सगळं ते, पण मराठा अठ्ठेचाळीस आणि चाळीस हे जरा थोडं अति होत आहे त्याच्यामध्ये. तर जातीने जनगणना कर केल्यानंतर जे काय होईल ते तर फार वेगळंच काहीतरी असेल.
आणि असं नाही की मराठा मतांचा रोष तेवढा शिंदेच्या बाबतीत किंवा अजित पवारांच्या दिसणार नाही, तरी भाजपा विरुद्ध तो रोष दिसत होता, जाणवत होता, तो सारखं बोलण्यातनं येत होता. पण हे आकडे आणि म्हणजे सांगतायत की भाजपला पण याचा फटका बसलेला नाही.
हम्म हम्म हम्म
हे थोडंसं मला वाटतं की निश्चितपणे.
एक एकच फक्त याला जोड द्यायला, एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व हे मराठा समाजाला देणारं नेतृत्व म्हणून समोर आलंच होतं, पण जरांगेंसारखा अत्यंत जेन्युइनली लढणारा एखादा गृहस्थ फडणवीस या एकाच नावाला जर विरोध करत असेल तर त्याची पण रिव्हर्स रिॲक्शन येऊ शकते.
हम्म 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 हम्म
ती केवळ त्यांच्याच जातीच्या समाजात येते असं नाही, तर कदाचित दुसऱ्याही समाजाला, मराठा समाजालाही वाटू शकतं की प्रत्येक वेळेला ते हेच नाव का घेत आहेत.
हम्म हम्म नक्की नक्की. जसं तुम्ही सांगताय की हे आकडे किती खरे आहेत माहीत नाही आपल्याला, हा अर्थातच हा एक्झिट पोल आहे, ते अंदाज आहे, त्यामुळे निकालामध्ये आणि अंदाजांमध्ये कदाचित तफावत असू शकते. हे अंदाज आहे ते आपल्याला निकाल कसा लागू शकतो याचा एक अंदाज देण्यासाठी, मदत करण्यासाठी असतात. या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर इथं आपण घेणार आहोत एक छोटासा ब्रेक, मात्र ब्रेक नंतर आपण रात्री आठ वाजता भेटणार आहोत, ते बिग फाईट्स पाहणार आहोत आणि यामध्ये हेच पॅनल आपल्याबरोबर चर्चेसाठी असणार आहे आणि त्याचबरोबर माझ्या सहकारी डॉक्टर कविता राणे देखील त्यावेळी उपस्थित असणार आहेत. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, पाहत राहा एनडीटीव्ही मराठी.
हे आहे एनडीटीव्ही आणि आपण पाहत आहात एनडीटीव्ही मराठी.